मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी जे रुजू झाले होते सहा महिन्यासाठीचे, ज्यांचा कार्यकाळ संपला होता त्यांना पुन्हा पाच महिन्याचं एक्सटेन्शन म्हणजे कार्यकाळ वाढ ही देण्यात आलेली आहे. यासाठीचा निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आला आहे. आता हा निर्णय जारी होऊन पाहू शकता एक दिवस उलटलेला आहे. अद्यापपर्यंत पुढच्या सूचना ह्या जारी झाल्या नाही आहेत. तर पुढच्या सूचना कशा असतील आणि त्याचबरोबर पुढची प्रक्रिया कशी असेल हे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूयात की आस्थापना जी आहे ही पुन्हा जॉईन कधी आणि कशी करायची, त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र जे आहे हे कसं लिहायचं, नवीन नियुक्तीपत्र हे कधीपर्यंत तुम्हाला मिळेल, त्याचबरोबर नवीन मुलांना यामध्ये जी आहे या अगोदरचे जे प्रति प्रशिक्षणार्थी आहेत यांचा कार्यकाळ वाढत आहे तर नवीन मुलांना संधी मिळेल का आणि कधीपर्यंत मिळू शकते, त्याचबरोबर प्रशिक्षण करून प्रशिक्षणाचा ह्या फायदा आहे का नाही, हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण कव्हर करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आस्थापना जॉईन करण्यासंदर्भात आपण पहिल्यांदा जो शासन निर्णय आहे तो पाहिलेला आहे की शासन निर्णय दहा मार्चचा हा ग्राह्य आहे आणि दहा मार्चच्या शासन निर्णयामध्ये पुन्हा एकदा जी पुरवणी पत्रक आहे हे पूरक पत्रक जोडून त्यामध्ये नवीन दोन मुद्दे ॲड करण्यात आले होते. ही कालची जी आपण जी हायलाईट आहे, महत्त्वाच्या ज्या न्यूज आहे, बातम्या आपण पाहिलेली आहेत की यामध्ये सदर प्रशिक्षणासाठी यापुढे वाढ केली जाणार नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रशिक्षण देण्यात येत आहे. म्हणजे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणात आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क सांगू शकत नाही. हे दोन नवीन मुद्दे ॲड करण्यात आले होते आणि हे जे नवीन दोन मुद्दे आहेत हे कालचे ॲड करण्यात आले होते पूरक पत्रकामध्ये आणि बाकीचा जो शासन निर्णय आहे हा जसा तसा ग्राह्य धरला गेला होता. तर यामध्ये पाहू शकता एक नवीन मुद्दा ॲड केला होता. आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. पहिला प्रश्न असा आहे आपला की आस्थापना जी आहे ही पुन्हा जॉईन कधी आणि कशी करायची. तर पाहू शकता आस्थापना जी आहे तुम्ही कशा पद्धतीने जॉईन केलीत या अगोदर तुम्हाला ती प्रोसेस तुम्हाला स्वतःला माहीत असणार आहे की तुम्ही जो अर्ज आहे पहिल्यांदा मग पाहू शकता जे अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही जो फॉर्म आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कौशल्य विकास रोजगार आयुक्तालय यांच्या वेबसाईटवरून प्रिंट काढून तो रजिस्ट्रेशनसाठीचा फॉर्म त्याचबरोबर अप्लाय केलेलं डिटेल तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये अर्ज केला होता तिथे सबमिट केला होता. आता पाहू शकता तुम्ही सहा महिने पूर्ण केलेले आहेत. तुमचा कार्यकाळाचा मधी जो गॅप पडलेला आहे पाहू शकता दहा ते पंधरा दिवस किंवा जे काही वीस पंचवीस दिवस असतील ते त्याच्यामध्ये गॅप आहे.
आता त्याच्यानंतर पाहू शकता ही जी सूचना आहे शासन निर्णय, हा शासन निर्णय कोणी जाहीर करण्यात आलेला आहे तर कुणाच्या, महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आणि नाविन्यता विभाग. आता हा जो विभाग आहे कौशल्य रोजगार आणि उद्योजकता नाविन्यता विभाग, हा विभागाकडून ही जी सूचना आहे प्रत्येक जिल्ह्याचं जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असणारं डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट सेंटर जे आहे जिल्हा कौशल्य रोजगार कार्यालय, त्या ठिकाणी त्यांना सूचना ज्या मार्गदर्शक सूचना आहेत की कशा पद्धतीने पुढची कार्यवाही करायची आहे, कशा पद्धतीने उमेदवारांना पुन्हा जॉईनिंग द्यायची आहे, त्याचबरोबर आत्ता जॉईन असलेल्या उमेदवारांची कशी प्रक्रिया केली जाऊ शकते, तर या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत गाईडलाईन्स म्हणजेच मार्गदर्शक सूचना ह्या त्यांना पत्राद्वारे पाठवल्या जातील. आणि ह्या पत्राद्वारे ज्या सूचना आहेत ह्या जिल्हा जिल्हा जे कौशल्य रोजगार कार्यालय आहे म्हणजेच डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट सेंटर या ठिकाणी त्या प्राप्त झाल्यानंतर त्या पुढे संबंधित ज्या आस्थापना आहेत प्र ज्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे पाहू शकता तर तुम्ही जर रायगड जिल्हा म्हटलं तर रायगड जिल्ह्यामध्ये जे विविध आस्थापना आहेत त्या सगळ्या आस्थापनांना पाहू शकता त्यांच्याद्वारे ते पत्रक जे आहे हे पाठवलं जाईल. डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट सेंटर रायगड करून जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे यांच्यामार्फत प्रत्येक आस्थापनांना ते पत्र पाठवलं जाईल की अशा पद्धतीने तुम्ही तुमची प्रक्रिया सुरू करा, त्यांना त्यांची नियुक्ती आहे पुन्हा ते पाच महिन्याचे एक्सटेन्शन आहे कार्यकाळ वाढसाठीचं लेटर देऊन त्यांना पुन्हा जॉईनिंग द्या असं सांगितलं जाईल. आणि त्यानंतर मग मग आस्थापना जी आहे ही तुमच्याशी संपर्क करेल आणि त्याबद्दलची तुम्हाला माहिती देऊन तुम्हाला जॉईनिंगसाठी बोलवेल. आता यामध्ये किती वेळ लागू शकतो पाहू शकता, यामध्ये पाहू शकतो तरी अंदाजे एक आठवडा तरी कमीत कमी जाऊ शकतो. ह्या आठवड्यामध्ये जे लेटर पत्रक आहे हे जिल्हा रोजगार कार्यालयात प्राप्त होईल आणि त्यानंतर ते पत्रक जे आहे हे त्या पद्धतीने आस्थापना ज्या आहेत संबंधित ज्या आस्थापना जिथे तुम्ही रुजू होते त्यांना ते पाठवलं जाईल आणि त्यानंतरची पुढची कार्यवाही जी आहे ही आस्थापनाद्वारे केली जाईल. हा झाला पहिला पॉईंट. आपण पहिला प्रश्न पाहिला की आस्थापना पुन्हा जॉईन कधी आणि कशी करायची, तर हे त्यांच्यावर आहे. पाहू शकता त्यांनी म्हटलं आता तुम्हाला यायचं आहे, त्यांना पत्र प्राप्त झालं आहे, त्यानंतर ती कार्यवाही पूर्ण केली जाईल एक तो दोन दिवसामध्ये, कारण तुम्ही अगोदर जॉईनिंग असणार आहे, म्हणजे तुम्ही जॉईनिंग केलेलं होतं त्यामुळे तुम्हाला त्यांना तुमच्याबद्दल सगळी माहिती असणार आहे, तुमचे कागदपत्र त्यांच्याकडे असणार आहेत, त्या पद्धतीने जॉईनिंग प्रक्रिया ही लवकर पटकन कंप्लीट होईल, पूर्ण होईल. म्हणजे पहिला जो मुद्दा आहे आस्थापना पुन्हा जॉईन कधी आणि कशी करायची, तर जॉईन करण्यासाठी पाहू शकतात त्यांच्याकडून पत्र आल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला बोलवून ती जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होईल. कशी करायची म्हटलं तर कागदपत्र जे नॉर्मली तुम्हाला जो पहिला जो आदेश देण्यात आलेला होता ज्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा जॉईन झालात तो आदेश तुमच्याकडून मागितला जाईल. कदाचित तुमच्याकडे जे प्रत असेल तर प्रत फक्त तिथे सबमिट करायची आहे, त्याबद्दलची कार्यवाही कशी असेल हे लवकरच मार्गदर्शक सूचना जारी केल्या जातील.
आता नवीन नियुक्तीपत्र त्यानंतर पाहू शकता हा जो प्र पॉईंट आहे आपण या पॉईंट सेमच आहे की नवीन नियुक्तीपत्र एकदा एक ते दोन दिवसामध्ये त्यांना त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे पत्रक मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या की त्यांना तुम्हाला ते नियुक्तीपत्रक देऊन पुढे जॉईनिंगची प्रक्रिया पूर्ण करतील. हा झाला दुसरा पॉईंट. आपण दुसरा प्रश्नसुद्धा पाहिला की नवीन नियुक्तीपत्र कधी होईल. आता एक पाहू शकता शासन निर्णयामध्ये प्रतिज्ञापत्राबाबतची जी बाब टाकलेली आहे अट ही काय आहे आणि ते कसं लिहायचं याबद्दल माहिती पाहूयात. तर पाहू शकता आपण जो शासन निर्णय जो महत्त्वाचा आहे यामध्ये तिसरा मुद्दा ॲड करण्यात आला होता नवीन चार पॉईंट पाचचा जो मुद्दा होता की तुम्ही आस्थापनांना वाटल्यास ते तुम्हाला पुन्हा म्हणजे त्यांना पाहिजे असल्यास ते तुम्हाला रोजगार देऊ शकतात, पुढे कंटिन्यू करू शकतात, हा मुद्दा काढून टाकण्यात आलेला आहे. ज्या मुद्द्यावर आपण पुन्हा म्हणजे ज्या मुद्द्यावर जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी त्याच्यासाठीचा मुद्दा उचलून धरला होता हा कॅन्सल रद्द करण्यात आला आहे. तर यामध्ये तिसरा मुद्दा आपण पाहूयात, प्रतिज्ञापत्र म्हणजे काय आहे आणि ते कशा पद्धतीने तुम्हाला लिहिणं आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेस सादर करणे अनिवार्य राहील. आता हे का ते सांगतो, पाहू शकता काही जे आहेत प्रशिक्षणार्थी ते अगोदरच त्या कार्यालयामध्ये म्हणजे जॉईनिंग म्हणजे काम करत होते आणि तेच प्रशिक्षणार्थी पुन्हा म्हणजे पाहू शकता ते प्रशिक्षणार्थी इथं काम करतायत, त्यांना त्यांचा पगार मिळत होता, पेमेंट त्यांना चालू होता आणि त्या प्रशिक्षणार्थींची नावं यामध्ये ॲड करून पुन्हा त्यांना यामध्ये जे पेमेंट आहे ते करण्यात आलं होतं, पगार त्यांना देण्यात आला होता. म्हणजे या योजनेअंतर्गत त्यांचं नाव नोंदणी करून त्यांना देण्यात आलं होतं. तर या अशा उमेदवारांसाठी प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे आणि अशा उमेदवारांना जर आढळून आलं तर त्यांच्यावर कार्यवाही होऊ शकते. यासाठीचा हा महत्त्वाचा मुद्दा ॲड करण्यात आला आहे. हा याच्यामध्ये पाहू शकता ते उमेदवार म्हणजे तिथं जॉईनिंग असूनसुद्धा या योजनेअंतर्गतसुद्धा जॉईन होऊन ते पगार घेत होते. अशा उमेदवारांसाठी हे महत्त्वाचं आहे की प्रतिज्ञापत्र तुम्ही देणं आवश्यक आहे. आता हे जे उमेदवार आहे ते डायरेक्टली प्रतिज्ञापत्र त्यांना जर दिलं आणि जर समजा चुकीचं काही आढळलं तर त्यांच्यावर या प्रतिज्ञापत्रकानुसार कार्यवाही होऊ शकते. आता यामध्ये पाहू शकता ही आस्थापनेसाठीचं पुढं काय सांगण्यात आलेलं आहे, संबंधित आस्थापनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे प्रतिज्ञा हे सादर करणे अनिवार्य राहील. आता दोन्ही प्रतिज्ञापत्र आहेत, हे तुमच्याकडचं पण असेल आणि कार्यालयाकडचं सुद्धा असेल, आस्थापनाकडचं सुद्धा असेल आणि सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र म्हणजे जिल्ह्याचं जे मार्गदर्शन केंद्र आहे, रोजगार कार्यालय यांच्याकडे सादर करणे अनिवार्य असणार आहे. सदर पाहू शकता शेवटचा मुद्दा तुम्ही जो म्हटलं इथे प्रश्न आपण घेतला आहे की नवी जी नवी प्रतिज्ञापत्र आहे कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर शेवटचा मुद्दा महत्त्वाचा आहे. सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना हा आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. म्हणजे जो प्रतिज्ञापत्राचा नमुना आहे हा तुम्हाला करायचा नाही आहे, म्हणजे तुम्हाला बनवायचा नाही आहे. हा नमुना जो आहे हा तयार करून फॉर्मॅट जो आहे हा अधिकृतरित्या जे क मंत्रालय आहे कौशल्य रो रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत हा तयार करून तुम्हाला जे जी अधिकृत संकेतस्थळ आहे किंवा तुमच्या आस्थापनेमार्फत हा तुम्हाला दिला जाईल आणि तो भरून तुमचे त्याच्यावर साईन प्रतिज्ञापत्र तुमचं सबमिट करायचं आहे. दोन्ही म्हणजे तुमच्याकडचं सुद्धा आणि आस्थापनेकडचं सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीने यावर जर एखादा उमेदवार पाहू शकता, एखादा प्रशिक्षणार्थी अगोदर काम करतोय, त्याला प्रशिक्षणार्थीला म्हणजे तो अगोदर तो परमनंट आहे किंवा जॉब करत आहे, काम करत आहे आणि त्याचा पगार त्याला मिळत आहे आणि तरीसुद्धा प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन होऊन त्याला डबल जो पेमेंट आहे म्हणजे प्रशिक्षणार्थीचा विद्यावेतनसुद्धा मिळत आहे. अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी हे प्रतिज्ञापत्र हे जारी करण्यात आलं आहे. प्रतिज्ञापत्राची ही अट घालण्यात आली आहे. तर या पद्धतीने जो नमुना आहे हा लवकरच उपलब्ध करून दिला जाईल. म्हणजे जॉईनिंग केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. आता हा मुद्दा आपण पाहिला. पुढचा मुद्दा आपण पाहूयात की आता जे नवीन मुलं आहेत ह्या नवीन मुलांना संधी कधी मिळेल. आता महत्त्वाचं पाहू शकता ज्या आस्थापना आहेत म्हणजे आतापर्यंत जो गोंधळ झालेला आहे यामध्ये पाहू शकता, त्यामुळे ज्या सरकारी आस्थापना आहेत त्यावर जास्तीत जास्त ज्या नोकरीच्या संधी आहेत म्हणजे एम्प्लॉयमेंटसाठीच्या वॅकेन्सी हे जास्त मिळणं जवळजवळ अशक्य आहे. मिळू शकतात जर असतील अवेलेबल तर अप्लाय केलं तर, पण पाहू शकता ज्या खाजगी आस्थापना आहेत या खाजगी आस्थापनांमध्ये ज्या संधी आहेत म्हणजे या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ह्या उपलब्ध होतील, ह्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होतील. परंतु जो पेमेंट आहे म्हणजे विद्यावेतन आहे हे सहा, आठ आणि दहा इतकंच असणार आहे, जे की खूपच कमी आहे. त्यामुळे असे जास्तीत जास्त जे उमेदवार आहेत यामध्ये प्रशिक्षणार्थी रुजू होणं मला कठीण वाटतं पाहू शकता, कारण नवीन मुलांना संधी नवीन मुलांना संधी मिळेल पण जास्तीत जास्त ती खाजगी आस्थापनामध्ये दिली जाईल. सरकारी आस्थापनांमध्ये ती खूपच कमी दिली जाऊ शकते किंवा दिलीच जाणार नाही असं वाटतं. त्यामुळे नवीन मुलांना संधी नक्कीच मिळणार आहे, पण ती खाजगी आस्थापनांमध्ये. आता यानंतरचा शेवटचा मुद्दा आपण महत्त्वाचा पाहूयात की प्रशिक्षण करून काय उपयोग आहे का.
महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता तर प्रशिक्षण करण्यासाठीचा वेळ जो आहे तुमच्याकडे उपलब्ध आहे. तुमच्याकडे दुसरं काम नसेल आणि तुम्ही जर एखाद्या परीक्षेची तयारी करताय किंवा एखादा तुम्ही वेगळं काहीतरी करताय म्हणजे तयारी करत आहात किंवा तुमच्याकडे वेळ आहे अजूनपर्यंत उपलब्ध, जो चांगला जो जॉब आहे तुम्हाला मिळालेला नाही आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही प्रशिक्षण करून त्याचं सर्टिफिकेट घेऊन तुमची जी स्किल आहे ट्रेनिंग स्किलमध्ये ते वाढवू शकता. कारण खर सरकारी असेल किंवा खाजगी आस्थापना असेल ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने याद्वारे प्रशिक्षण देऊ शकतात आणि याचा फायदा तुम्हाला नंतरच्या कामासाठी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे महत्त्वाचे मुद्दे आहेत की आता यांच्यानंतर जो शासन निर्णय जारी झालेला आहे तर यानंतरची कशी प्रक्रिया असेल ते आपण सगळं डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आणि प्रशिक्षण आपण जे पाहिले महत्त्वाचे पॉईंट की आस्थापना पुन्हा जॉईन कधी आणि कशी करायची याबद्दल प्रतिज्ञापत्र कसं लिहायचं आहे, नवीन नियुक्तीपत्री ही कधीपर्यंत येतील, त्याचबरोबर नवीन मुलांना संधी कधी मिळणार आहे आणि प्रशिक्षण करून किती फायदा आहे, कितपत फायदा आहे, हे सगळे आपण हे डिटेलमध्ये जे पॉईंट पाहिलेले आहेत तर यानुसार तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर अशा पद्धतीने लवकरच या संदर्भातली जी मार्गदर्शक सूचना आहे हे जिल्हा रोजगार कार्यालयाकडून संबंधित आस्थापनांना प्राप्त होतील आणि संबंधित आस्थापना मग तुम्हाला पुन्हा जॉईनिंगसाठीचं जी पुढची प्रक्रिया आहे या संदर्भातली संपर्क साधून पुढची प्रक्रिया पूर्ण करतील. प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट उपलब्ध झाला की लवकरच टेलिग्राम चॅनलवर तो उपलब्ध करून दिला जाईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर महत्त्वाच्या भरती अपडेट्स माप प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.